आला रे बाबा शेवटी नंबर कसा तरी, लय वेळ थांबून थांबून शेवटी नंबर आला. चला तर ओलावरचा तुम्हाला धंदा दाखवतो बघा. ओलावर किती झाला, कारण ओलावर मोठे ट्रिप भेटलंच नाही आपल्याला. हे बघा किती, एकशे शहात्तर, सेहेचाळीस, एकशे चाळीस, एकशे पंच्याऐंशी, त्र्याहत्तर, बस एवढंच झालंय. तर टोटल तुम्हाला दाखवतो मी भारत पेवर किती जमा झाले. जा यार थोडं दोन मिनिट थांब. भारत पेवर किती जमा झाले दाखवतो तुम्हाला मी. एकच मिनिट. हे बघा भारत पे काढलं, ओपन केले. नमस्कार मंडळी, आज रविवार. चला म्हणलं सकाळी गाडी लवकर काढावं, तर सकाळी सकाळी गाडी काढली आणि आलो इकडं कुठं, पवळे ब्रिज निगडी. ओलावर पडली होती. चला म्हणलं सकाळ सकाळची भावना करत. तर आता इथून कुठली ट्रिप पडती बघूत आपण, कारण की आज लवकर गाडली काय काढली, कारण की गणपतीमुळं काय होतंय संध्याकाळ टायमाला ट्रॅफिक होती, त्यामुळे लवकर गाडी काढत म्हटलो. चला म्हणलं आता पहिले निगडी, आता निगडून कुठली ट्रिप पडती ते बघूत आपण. तर मंडळी कुठं होतं सकाळी? निगडी पवळे ब्रिज. पवळे ब्रिज डायरेक्ट वाजली ना रावेत, रावेतला गेलो तेवढ्यात वाजले डायरेक्ट मोरवाडी मेट्रो स्टेशन, एकशे नव्वद रुपये. पण त्या कस्टमर एवढं परेशान केलं राव, पंधरा मिनटं थांबावं लागलं. त्याच्या जागा तो एखादा जेंट्स असताना कॅन्सल केली असते ट्रिप. पण मुलगी होती, तिने फोन केला, काका मला जायचं म्हणले, परीक्षा माझी, मला ट्रेन पकडायची. अहो म्हणलं पंधरा मिनटं लेट असतं का म्हणलं मॅडम, कुठं काय करू. चला शेवटी घेतलं त्यांना आणि मोरवाडीत सोडलं. आणि तिथून पुन्हा रावेत पडली अजून रिवर्स. गॅस टाकायचा होता. रावेतला पोहोचतो का ना पोहोचतो तेवढ्याच वाढली डेक्कन. ओ my God, गेली साडेपाचशे रुपयाची ट्रिप गेली. जाऊ दे. तेवढंच वाढली डायरेक्ट डेक्कन, किती तीनशे साठ रुपये. आता डेक्कनला आलोय आणि गॅस संपत आलाय, तेच कळणार यार, हे ट्रिपच भेटत नाही तो, काय होतंय काय मिळच लागत नाही. चला आता बघू कुठले वाजते ते. तर गाडीमध्ये गॅस कमी होता, चला म्हणलं गॅस भरून घ्यावा, कारण की पुन्हा कुठली ट्रिप पडते, कारण दोन तीन ट्रिप गेल्या पण अशाच म्हणलं गॅसमुळं गॅसमुळं सोडून दिल्या, कारण गॅस कमी होता गाडीमध्ये. तर आता गॅसला थांबलो त्यांना पंधरा वीस मिनिटं थांबलो. हे बघा लाईन पाठीमाग कशात आहे का नाही, पार त्या पाठीपाशी होतो मी, भर थांबू नको थांबू नको, शेवटी थांबलो आणि आलाय नंबर जवळ आपला. आता आता ह्या पंपावर आले, आता बघू तिथं गॅस भरत होता आपण. बराच टाइम झाला, ते पंधरा वीस मिनिटं झाली इथं थांबलो. थांबाच लागतं, त्याशिवाय पर्यायच नाही ना हो. पुन्हा कुठं गॅस संपला अचानकच, कुठं धावपळ करता काय करता, त्यामुळं आपलं गॅस भरला टेन्शन नाही दिवसभर. आला रे बाबा शेवटी नंबर कसा तरी, लय वेळ थांबून थांबून शेवटी नंबर आला. चला तर मंडळी त्या डेक्कन मध्ये हे सॉरी ते डेक्कन जम खाली साईडला गॅस भरला, एक तास झाला तरी ट्रिपच वाजवला राव, वैतागून गेलो. मग तिथल्या तिथे एक ट्रिप मारली, पाचशे मीटर घ्यायचं आणि तीनशे मीटर सोडायचं, वाला वा पन्नास तर पन्नास. मग तिथून आलो आता इकडं कुठलं आहे? सदाशिव पेठ. तर बघू. तर मित्रांनो कुठं होतं? सदाशिव पेठला. सदाशिव पेठून डायरेक्ट आलो की ना नांदेड सिटी. अरे बापरे, तर ना नांदेड सिटी यायला टाइम तर लागला, रस्ता खराब. आता इथून ट्रिप वाजली होती एक कुठली, डायरेक्ट तळेगाव दाभाडे, साडेसहाशे रुपये, पण नाही भेटली. ओलाला भेटली नाही ट्रिप आपल्याला. आता बघू जाऊन कुठल्या ट्रिप वाजतात. ओलाला भेटते का नाही भेटत. उबेरला तर वाजली तर आपण घेण्याचा प्रयत्न करू, पण ओलाची ट्रिप काय भेटतच नाही आपल्याला. चला बघू, वेट अँड वॉच करू, नंतर व्हिडिओ काढण्याच्या नंतर ट्रिप निघून जाईल. तर नांदेड सिटीला होतो. तर मित्रांनो नांदेड सिटीला होतो. कुठं? नांदेड सिटी. तर तिथून डायरेक्ट पडली कसबा पेठ. मग आलो इथं आता कसबा शनिवारवाड्यात पाठीमागच्या साईडला आहे आणि तिथून वाढलो आपल्याला पिंपरी चाललो, पण बसली नाही, दुसऱ्याला गेली. तर आता बघूच कुठली ट्रिप पडते आपण इथून ते, कारण की ट्रिप तर पडायला पाहिजे, कारण की भरपूर गर्दी आहे इकडं. हे बघा गर्दी भरपूर आहे इकडं. आता कळेल आपल्याला यायचं होतं फॅमिली घेऊन, पण जरा काही अडचणी असल्यामुळं, आर्थिक अडचणी त्यामुळं आलो नाही. आता बघू. आता घरून मुलीचा फोन आला, पप्पा जेवायला या. आता कसं जायचं? अहो आता इकडं आलोय, दगडूशेठ गणपतीला आलोय, इथून मोकळं जायचं मला अवघड आहे ना. मला वाटत नाही इकडून भाडं भेटत. जर भेटलं तर चांगलंच आहे, नाही तर मग टनटन उड्या मारीत जायचं, जेवण करायचं, थोडा आराम करायचा, लेकरांसोबत खेळायचं, मग गाडी काढायचं. तरी बघूत वाट, थोडी वाट बघूत अजून पंधरा मिनिटं वाट बघायची, नाही डायरेक्ट स्टार्टर मारणार गो. चला तुझ्यासाठी मी दगडूशेठ गणपतीहून मोकळा आलो. फोन काय करायची गरज होती का मला?
मी फक्त जेवायला येणार आहेत का नाही त्याच्यासाठी केलता, आग्रह नाही केलाय घरीच या, मी थांबले जेवायची म्हणून, असं नव्हतं काही. मी जेवून बसले.
चला जेवण वाढ बरं मला पटकन आता.
हे खाल्ल्या बरं का तोंडात त्या.
तर मंडळी तर मंडळी दुपारी घरी आलो, जेवण केलं, थोडा आराम केला. आता वाजलेत चार. चार वाजता गाडी काढत होती. पुन्हा बायको म्हणली सामान आणायचं. अरे बापरे, मला अवघड आहे आता. मग पुन्हा सामान आणायला गेलो, तिथं अर्धा एक तास गेला. मग साडेपाच वाजता साडेपाचला गाडी काढली. आता आलो रावेर साईडला, उबेरवर भाडं पडलं. आज बघू कुठं टार्गेट होते आपलं. आज टार्गेट आपलं आहे भरपूर आज, पण व्हायला पाहिजे तेवढं. होणार तर नाही, तरी प्रयत्न करूत आपण. चला नमस्कार मंडळी, सकाळी चार वाजता उठलो, मोबाईल चार्जिंग लावला थोडा वेळ, पाच वाजता आवरावर सुरू केलं, साडेपाचला स्टार्टर मारला गाडीला. तर ट्रिपा मारत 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 सकाळी दुपारी घरी आलो, जेवण ते केलं, थोडा आराम केला, लेकरांसोबत खेळलो, त्यांना पण थोडं खायला पण नेलं घरी. आणि फायनली आता वाकडला आलोय. आता वाकडून ट्रिप बघतो घरी जाण्याची, नाही भेटली तर मग मोकळं जायला लागेल. तर मी दिवसभर किती फिरलो आणि आज दिवसभर धंदा किती झालाय तुम्हाला सगळं दाखवतो मी.
सगळं हिंजवडी बाजाराला लागलं, त्यामुळं हिंजवडी, बाणेर, बालेवाडी तिकडे गेलं तर अडकून बसेल. आता साडेनऊ होत आलेत, घरून पण फोन येणार आता मला. तर दिवसभर फिरून आज धंदा किती झाला हे तुम्हाला मी दाखवतो. आज मरमर मरमर करायला लागते, सकाळपासून ट्रिपाची वाट बघत लागते, गॅस भरायला लागतो, गॅसला किती पैसे गेले हे पण तुम्हाला सांगतो मी. तर चल आज तुम्हाला प्रूफ दाखवतो मी आज धंदा किती झाला ते. तर ओलावरचा तुम्हाला धंदा दाखवतो बघा, ओलावर किती झाला, कारण ओलावर मोठ्या ट्रिप भेटलंच नाही आपल्याला. हे बघा किती एकशे शहात्तर, शेहेचाळीस, एकशे चाळीस, एकशे पंच्याऐंशी, त्र्याहत्तर, बस एवढंच झालंय. तर टोटल तुम्हाला दाखवतो मी भारत पेवर किती जमा झाले. जा यार थोडं दोन मिनिट थांब. भारत पेवर किती जमा झाले दाखवतो तुम्हाला मी. एकच मिनिट. हे बघा भारत पे काढलं, ओपन केले, लाव प्रूफ, खोटं बोलायचं नाही. सरक यार, ओपन होतं का नाही? एक बस सकाळी पडत नाहीत अशा ह्याच्या ह्याच्यात पावसाळ्याच्या. हे बघा की झाला एक हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. आहे का ना मित्रांनो, ह्याच्यामध्ये गॅस टाकला मी दोन वेळेस, एकदा बसला तीनशे रुपयाचा, एकदा बसला दोनशे रुपयाचा. किती गेले? पाचशे गेले. राहिले किती? हजार रुपये. त्यात एकदा नाश्ता केला. <laughs> अवघड आहे, अवघड. लोकांना वाटतं रिक्षात धंदा लय होतोय. मित्रांनो विचार करून गाडी घ्या हो, विचार करून गाडी घ्या. आणि सकाळपासून बाहेर आहे, लेकरा बाहेरला सोडून फिरतो. आता वाजलेत बघा, टाइम किती झालाय, साडेनऊ होत आलेत. अजून मला अर्धा तास लागेल घरी जायला. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि जर- चला मित्रांनो, तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक शेअर कमेंट करा. कारण सकाळपासून बाहेर आहे, आता मी चाललो घरी. चला मित्रांनो, बाय.